पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मंगळवेढ्याचे बबनराव आवताडे शिवसेनेच्या वाटेवर. मंगळवेढा तालुक्यातील सहकार क्षेत्रावर एकहाती वर्चस्व असलेले सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी उपाध्यक्ष बबनराव आवताडे लवकरच शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं खात्रीलायक वृत्त आहे. मंगळवेढा तालुक्याच्या राजकीय पटलावर आवताडे कुटुंबियांच्या राजकीय जीवनाचा श्रीगणेशा करणारे ज्येष्ठ नेते बबनराव आवताडे हे लवकरच आपल्या सहकाऱ्यांसह राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं समजतंय. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार समाधान आवताडे यांचे ते सख्खे चुलते आहेत. बबनराव आवताडे यांनी प्रदीर्घ काळ सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक व काही काळ उपाध्यक्षपदी कामकाज पाहिलेलं आहे. तसेच ते सोलापूर जिल्हा दूध उत्पादक संघाचे संचालकपदीही कार्यरत होते. मंगळवेढा तालुक्यातील बहुतांश विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायट्या, दूध संस्था व ग्रामपंचायतींवर त्यांचे वर्चस्व आहे. संत श्री दामाजी सहकारी साखर कारखान्यावर व सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनवर देखील श्री बबनराव आवताडे यांनी पदाधिकारी म्हणून काम केलं आहे. श्री बबनराव आवताडे यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यास पंढरपूर मंगळवेढा विधानसभा व सोलापूर लोकसभा मतदारसंघावर शिवसेनेचे वर्चस्व वाढण्यात मोठी मदत होणार आहे. नुकताच शिवसेनेत प्रवेश केलेले करमाळ्याचे माजी आमदार जयवंतराव जगताप यांचे श्री बबनराव आवताडे हे जवळचे नातेवाईक व व्याही आहेत. करमाळ्याचे माजी आमदार जयवंतराव जगताप, सांगोल्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू सहकारी वैद्यकीय मदत पक्षाचे कक्षप्रमुख श्री मंगेश चिवटे यांच्या पुढाकारानं श्री बबनराव आवताडे यांचा शिवसेनेत पक्षप्रवेश होणार असल्याचं खात्रीलायकरित्या समजतंय. मागील काही दिवसात सोलापूर जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटात जोरदार इनकमिंग सुरू असून माजी मंत्री अक्कलकोटचे माजी आमदार सिद्धराम म्हेत्रे, करमाळ्याचे माजी आमदार जयवंतराव जगताप यांच्यासह जिल्ह्यात अनेकांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. तर आता मंगळवेढा तालुक्यात संस्थात्मक राजकारणावर मोठी पकड असल्याचं मानलं जात असलेले बबनराव आवताडे हे शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिकांच्या निवडणुका पाहता शिवसेना शिंदे गटाची ताकद जिल्ह्यात वाढली असल्यानं याचा फायदा नक्की होईल असं म्हटलं जात आहे. नुकतंच शिवसेना शिंदे गटाचे सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांनी पदाचा राजीनामा दिल्यानंतर सोलापूर जिल्ह्यात त्यांच्या समर्थक अनेक समर्थनार्थ अनेक पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले होते. मात्र ही बाब शिवसेना शिंदे गटाच्या वरिष्ठांनी फारशी मनावर घेतली नसल्याची चर्चा असताना आता नव्या पक्ष प्रवेशाच्या चर्चेनं शिवसेना शिंदे गटाची वाटचाल आणखी जोमानं सुरू राहील असाच विश्वास शिवसैनिक व्यक्त करीत आहेत.